सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनो, उद्याच्या 20 तारखेला आपण ज्या निवडायला सामोरे जातोय, त्यासाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सगळे माझे महिला बंधू भगिनींनो, आज आपण उद्याच्या निवडणुकीला सामोरे जातोय. सामोरे जात असताना लक्षात ठेवा की विकास कसा असावा हे दादांनी आपल्याला दाखवून दिलंय की विकास करताना अक्षरशः दादांनी ग्रामपंचायतीचा एक सदस्य असतो, त्या सदस्याप्रमाणे माझ्या प्रत्येक मतदारावर, प्रत्येक माझ्या नागरिकावर अगदी बारीक लक्ष ठेवून त्याच्या रोजच्या प्राथमिक गरजा काय आहेत, त्याला रोजच्या जगण्यासाठी काय लागतं, हे सगळं लक्षात घेऊन विकास करायचा असा एक चांगला हुशार बुद्धिमान आमदार आपल्या तालुक्याला लाभलाय. आणि आपण उद्याच्या 20 तारखेला सगळ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून प्रचंड बहुमताने दादांना विजयी करू आणि ह्या योजना, हा विकास आणि ह्या विकासाचा धावती गाडी अशीच चालू ठेवू. आपण सर्वजण उद्याच्या 20 तारखेला भरघोस मतांनी दादाला विजयी करून आमदार म्हणून पाठवू आणि नामदार म्हणून दादा परत येतील अशी आपल्या वरवंडकरांच्या वतीने मी ग्वाही देते. मला इथे बोलण्याचं, संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यासाठी मी त्यांचा आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय दौलत नाना शितोळे यांना विनंती करतो की नाना, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की! जोरात जोरात. छत्रपती शिवाजी महाराज की! येळकोट येळकोट. आज या दौंड या ठिकाणी आपलं सर्वांचं काळीज आदरणीय दादांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या सगळे माझ्या सर्व बहुजन समाज या ठिकाणी आवाहन करणार आहे की भारतीय जनता आणि देवाभाऊनी आपल्या 18 पगड जातींना खऱ्या अर्थानं जे माती खाली काढण्याचं काम ज्यांनी केलं ते महाआघाडीच्या सरकारने केलं. आणि आपल्याला जर 18 पगड जातींना जर खऱ्या अर्थानं वरती काढण्याचं काम केलं असेल तर देवाभावाने महायुतीचं सरकार खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे. आपल्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की येत्या 20 तारखेला राहुल दादांचं कमळ चिन्ह आहे, त्या कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करायचा आहे. मी माझ्या या ठिकाणी रामोशी समाज असेल किंवा सर्व 18 पगड जातींना या ठिकाणी आवाहन करतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या 18 पगड जातींकरता एकच देव आहे, तो म्हणजे देवाभाऊ. आणि त्या देवाभाऊच्या गळ्यातला कोणी ताईत असेल तर आपलं राहुल दादा आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एवढंच सांगन की या ठिकाणी देवाभाऊ मुख्यमंत्री होणार आहेत आणि राहुल दादा त्यांच्या बाजूला कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेणार आहे, असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. मी खास करून माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगत की आपल्या रामोशी समाज या ठिकाणी 12,000 ते 13,000 रामोशी समाज आहे. माझ्या समाज रामोशी समाजावरती आहे. आपण एकही मतदान एकही टक्के देऊ नका, आपल्या जातीला कलंक लावून देऊ नका. आपल्या पूर्व शब्दाकरता आपली मुंडकी कापून आपल्या समाजाच्या समोर 20 तारखेला आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्या अशी विनंती करतो, थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
धन्यवाद भाऊ. यानंतर महानंदाच्या माजी अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवक्त्या या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील माननीय वैशालीताई नागवडे. ताईंना विनंती करतो की ताई आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
त्यातली खुर्ची द्या. हो द्या खुर्ची. खुर्ची द्या. ऐक खुर्ची दे. खुर्ची द्या, मी देते परत.
आदरणीय वैशालीताईंना विनंती करतो की ताई आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
दौंड विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज ही प्रचारसभा आयोजित केलेली आहे आणि महायुतीमधल्या घटक पक्षाचे उमेदवार असणारे भाजपचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राहुलदादा कुल यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ही सभा आयोजित आहे. या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले स्टेजवरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित असलेले दौंड तालुक्यातील बंधूंनो आणि महायुतीच्या सरकारच्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, खरं तर ही प्रचार सभा आयोजित करत असताना प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आहे आणि शेवटच्या टप्प्यात असताना तुम्ही सगळीकडे बघितलं असेल की खऱ्या अर्थानं महायुती सरकार ही सर्वसामान्य माणसांच्या मागे उभा आहे. मग आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे शेतकरी बंधू असतील किंवा आमचे युवक वर्ग असतील, सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम ह्या महायुती सरकारने केलेलं आहे.
खरं तर दौंड तालुक्यामध्ये काम करत असताना तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, या तालुक्याचा विकास करत असताना केंद्र सरकारचा निधी असेल, राज्य शासनाचा निधी असेल किंवा जिल्हा नियोजनच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आणि त्या विकास कामाच्या माध्यमातून या तालुक्याचे आमदार राहुल दादा यांनी मोठ्या प्रमाणावर निधी आणला. पण त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे अजितदादा यांनीही दौंड तालुक्याला कुठे कमी केलं नाही. परंतु सध्या काही लोक सांगत फिरतायत की हा निधी त्यांनी आणलाय. मी सर्वांना सांगू इच्छिते, जो निधी एक एक रुपयाचा हिशोब ज्या गेल्या 5 वर्षात आलाय तो महायुती सरकारमुळे आलेला आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. जर कोणी तुमच्या भागात येऊन सांगत असेल की हा रस्त्याचा निधी आम्ही आणलाय तर ते साफ खोटं आहे, कारण अजितदादा सुद्धा ह्या महायुती सरकारचे एक पक्ष आहे आणि राहुल दादांच्या माध्यमातून दौंड तालुक्यात असेल आणि पालकमंत्री या नात्यानं अजितदादा माध्यमातून असेल, दौंड तालुक्याला भरघोस निधी मिळालेला आहे. काही जण वेगळ्या प्रकारची अफवा पसरवतात. सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असेल, आमचे सहकारी बाबा जगदाळे यांनी फॉर्म माघारी घेतल्यानंतर काही जण पुढे आले आणि म्हणाले की बाबांचा मला पाठिंबा आहे. पण या स्टेजवरून आम्ही सगळेजण सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा पाठिंबा हा राहुल दादांना आहे. त्याच्यामुळे कोणी कुठलीही गोष्ट सांगत असेल तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. महायुती सरकारमध्ये काम करत असताना आमचे नेते अजितदादांनी वारंवार हे आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही दौंडमध्ये भाजपचे ते अधिकृत उमेदवार आहेत राहुल दादा यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करा. कारण बाबा असतील, मी असेल किंवा आमच्यासारखे सहकारी असतील, हे स्वार्थासाठी एका रात्रीत पक्ष बदलणारे आम्ही नाही. सकाळी एका पक्षात प्रवेश करायचा आणि दुपारी त्या पक्षाचा एबी फॉर्म घेऊन फॉर्म भरायचा, ही आमची नीतिमत्ता नाही. त्याच्यामुळे आज जाहीरपणे आम्ही सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा पाठिंबा हा दौंड तालुक्यातील उमेदवार राहुल दादांना आहे. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल की महिलांसाठी असेल, लेक लाडकी असेल, लेक लाडकीमध्ये आईचं नाव टाकायचं वडिलांच्या नावापुढे, ही भूमिका महायुती सरकारने घेतली आणि खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान करण्याचं काम महायुती सरकारने केलं.
खाली जातं मला करता येत.
लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये देण्याचं काम महायुती सरकारने केलं. योजनेमध्ये तुम्ही बघितलं असेल की 1500 रुपये जाहीर झाल्यानंतर समोरच्या विरोधकांनी पंचसूत्री कार्यक्रम आणला आणि त्यामध्ये सांगितलं की आता आम्ही तुम्हाला 3000 रुपये देऊ आणि 1500 रुपये जेव्हा महायुती सरकारने दिले तेव्हा तुम्ही असं म्हणला, हे सरकारला कसं शक्य आहे? आणि आता तुम्ही 3000 रुपये कुठून देणार ह्याचं जाहीर उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. कारण आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरचं तेज, आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरचं आजचं जे हास्य आहे आणि उत्स्फूर्त सगळ्या लाडक्या बहिणीचा प्रतिसाद, हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या पाठीशी माझ्या महिला भगिनी खंबीरपणे आहेत. आणि खरं तर आज स्टेजवरील सगळे जेंट्स आहेत, आदरणीय या तालुक्याचे आमदार रंजनाताई उपस्थित आहेत. वहिनी जाईल तिथे महिला म्हणतात की आमचं मतदान हे महायुती सरकारला आहे, कारण खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्यात बदल घडवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मी शेवट एकच सांगेन की या तालुक्याचे आमदार राहुल दादा यांचं बटन 1 नंबरला आहे आणि कमळाच्या पुढचा बटन दाबून येणाऱ्या 20 तारखेला राहुल दादांना भरघोस मतांना विजय करा. गेल्या वेळेस तुम्ही राहुल दादांना काठावर पास केलं, पण ह्या वर्षी मेरिट शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
हॅलो, या ठिकाणी विनंती आहे पत्रकार बंधूंना खुर्च्या नाहीत बसण्यासाठी. व्यवस्थापक मंडळी कोण असेल किंवा कार्यकर्ते असतील त्यांनी दोन खुर्च्या त्या ठिकाणी द्यायचे. त्यानंतर ह्या दोन्ही त्यांच्या मधल्या मध्ये अनेक कार्यकर्ते उभा आहेत. सगळ्यांना विनंती आहे की पाठीमागच्या कार्यकर्त्यांना दिसत नाही, सहकार्य करा. स्टेजच्या बाजूला अनेक कार्यकर्ते खुर्च्या टाकून बसलेले आहेत.